devendrafadnavis कार्यालयाबाहेर तोडफोड प्रकरणी मोठी कारवाई, सुरक्षेत चालढकल केल्याप्रकरणी पोलिसांचे निलंबन. राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मंत्रालयातील कार्यालयाबाहेर एका महिलेनं तोडफोड केल्याची खळबळजनक घटना शुक्रवारी समोर आली आहे. मंत्रालयात तगडी सुरक्षा व्यवस्था असताना ही महिला devendrafadnavis यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचल्याने सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. सदर प्रकरणानंतर पोलिसांची चौकशी करण्यात आली आणि मंत्रालयातील सुरक्षेत चालढकल केल्याप्रकरणी पोलिसांचं निलंबन करण्यात आलं. दादरमध्ये राहणाऱ्या महिलेनं मंत्रालयातील उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या कार्यालयाबाहेर गुरुवारी तोडफोड केली. प्राथमिक चौकशीत सचिव प्रवेशद्वारावर तिला अडवण्यात आलं नाही अथवा तिची चौकशी करण्यात आली नसल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे प्रवेशद्वारावर तैनात पोलीस हवालदार अनिल धनंजय आवळे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.